नमस्कार. आज कार्तिक शुक्ल एकादशी शके एकोणीसशे चौतीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाण्यामध्ये नजीकच्या काळात ट्राम युग अवतरणार. ठाणे शहराच्या काही भागाचा पाणीपुरवठा उद्या सकाळपासून चोवीस तास बंद. आणि ठाणे महापालिकेला ऊर्जा संवर्धनासाठी एक लाख युरोचं अनुदान. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. ठाणे महापालिका आयुक्तांनी आता ठाण्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारण्याचा विडा उचलला असून सर्व काही ठीक झाल्यास नजीकच्या काळात ठाण्यात पुन्हा ट्राम युग अवतरण्याची शक्यता आहे. ठाणे महापालिकेला ऊर्जा संवर्धनासाठी जाहीर झालेल्या अनुदानाविषयी माहिती देण्याकरता बोलावलेल्या पत्रकार परिषदेत अनौपचारिक बोलताना महापालिका आयुक्त आर ए राजीव यांनी ठाण्यामध्ये लाईट रेल ट्रान्सपोर्ट आणि ट्राम उभारण्याचं सूतोवाच केलंय. शहरातल्या शहरात वाहतूक सुधारण्यासाठी लाईट रेल ट्रान्सपोर्ट आणि ट्राम हा एकच पर्याय सध्या उपलब्ध आहे. पर्यावरणभिमुख आणि तुलनेनं कमी खर्चाचा हा पर्याय असल्याचं पालिका आयुक्तांनी सांगितलं. यापूर्वीही ठाण्यातील वाहतुकीबाबत राईट आणि ली संस्थेतर्फे सर्वेक्षण करण्यात आले. त्यामुळं आता विकास प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठी संस्थेची नेमणूक केली जाणार असून या संस्थेच्या अहवालानंतर मार्चपर्यंत या प्रकल्पांसाठी निविदा मागवल्या जातील आणि पुढील वर्षभरात हा प्रकल्प पूर्ण होऊ शकेल असं पालिका आयुक्तांनी सांगितलं. लाईट रेल ट्रान्सपोर्टसाठी प्रति किलोमीटर ऐंशी कोटी खर्च असून आनंदनगर जकात नाक्यापासून ओवळ्यापर्यंत हा मार्ग उभारला जाईल. तर शहरातल्या वर्दळीच्या ठिकाणी ट्रामची व्यवस्था केली जाईल. नजीकच्या काळात परिवहन सेवा लुप्त होण्याची शक्यता असून ट्राम ही त्याला पर्याय ठरू शकेल असंही पालिका आयुक्तांनी सांगितलं. हे दोन्ही प्रकल्प उभारण्यासाठी काही नवे नियम तयार करावे लागतील, म्हणजे गोखले रस्ता, रामारुती रस्ता अशा वर्दळीच्या ठिकाणी सायकल सोडता खाजगी वाहनांवर बंदीच घालावी लागेल असं सूतोवाच त्यांनी यावेळी केलं. ट्रामच्या एका डब्यामध्ये दीडशे प्रवासी वाहण्याची क्षमता असेल. विकास प्रकल्प आल्यावर किमान आणि कमाल तिकीट दर समजू शकेल, पण तो फार नसेल असंही पालिका आयुक्तांनी स्पष्ट केलं. साधारणतः शंभर वर्षापूर्वी मुंबईत ट्राम होत्या, आता हे युग पुन्हा ठाण्यात अवतरण्याची शक्यता आहे. कळवा मुंब्रा परिसरातही ही योजना अंमलात आणली जाईल असंही त्यांनी सांगितलं. आतापर्यंत आपण सर्व क्षेत्रात काम केलं, पण सार्वजनिक वाहतूक क्षेत्रात मात्र फारसं काही करू शकलो नाही. परिवहन सेवेमध्ये आता फारसं काही होणार नसल्यामुळं ही योजना दोन हजार चौदा दोन हजार पंधरापर्यंत पूर्ण व्हावी असे आपले प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं.
हा प्रकल्प आर्थिकदृष्ट्याही सक्षम होऊ शकेल. साधारणतः किलोमीटरच्या लाईट रेल ट्रान्सपोर्टसाठी आठ आठशे कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमधून हा प्रकल्प उभारणं शक्य असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. हा प्रकल्प पूर्ण झाल्यास ठाणेकरांना अतिशय अल्प दरात सार्वजनिक वाहतूक सेवा उपलब्ध होऊ शकेल असं पालिका आयुक्तांनी स्पष्ट केलं. सोनसाखळी चोरांना आवर घालण्यासाठी ठाणे पोलिसांनी एकशे शहात्तर बँक अकाउंट सील केली आहेत. सोनसाखळी चोरी प्रकरणात आरोपींची बँक अकाउंट सील करण्याचा हा पहिलाच प्रकार आहे. ठाणे पोलिसांनी सोनसाखळी चोरी प्रकरणात पकडलेल्या अडुसष्ट आरोपींची एकशे शहात्तर बँक खाती आणि सात लॉकर सील करण्यात आले आहेत. या अडुसष्ट जणांवर महाराष्ट्र संघटित गुन्हे नियंत्रण कायदा म्हणजे मोक्का लावण्यात आलाय. या आरोपींनी आंबोलीतील कॅनरा आणि विजया बँकेत ही खाती उघडली आहेत. सहा महिन्यांपूर्वी एका ज्येष्ठ नागरिकाला अटक झाली होती. त्याच्याकडे दीड कोटींचे सोन्याचे दागिने मिळाले होते. त्यातून पोलिसांना या अकाउंटची माहिती मिळाली. या अकाउंटची तपासणी करताना पोलिसांना इतर एकशे शहात्तर अकाउंट्सची माहिती हाती आली. पोलिसांनी या प्रकरणी वसंतजी देढिया या किराणा मालाच्या व्यापाऱ्याला अटक केली होती. सोनसाखळी चोरांची ही गँग लुटलेलं सोनं त्यांच्याकडे ठेवत असे. सोनसाखळी चोरीला आवर बसावा या दृष्टिकोनातून पोलिसांनी ही खाती सील केली असून अशा प्रकारे गुन्हेगारांची खाती सील करण्याचा हा पहिलाच प्रकार आहे. ठाणे शहराच्या पाणीपुरवठा उद्या चोवीस तास बंद राहणार आहे. लघु पाटबंधारे विभागानं पाण्याच्या नियोजनासाठी चौदा टक्के पाणी कपात लागू केली आहे. त्यामुळं स्टेम पाणी पुरवठा प्राधिकरणाकडून होणारा पाणी पुरवठा दर बुधवारी सकाळी नऊ ते गुरुवारी सकाळी नऊ असा चोवीस तास बंद राहणार आहे. यामुळं ठाणे शहर, सिद्धेश्वर, महागिरी, ऋतुपार्क, उथळसर, नौपाडा, वृंदावन, श्रीरंग, पाचपाखाडी, चरई, कळवा, खारेगाव, रेतीबंदर आणि मुंब्र्याच्या काही भागाचा पाणीपुरवठा उद्या चोवीस तास बंद राहील. ठाणे महापालिका आयुक्तांच्या निवासस्थानाजवळील नाल्यांवर टाकण्यात आलेल्या जाळ्यांप्रमाणे लोकमान्य नगरमधील नालेही बंदिस्त करावे अशी मागणी शिवसेना नगरसेवक संभाजी पंडित यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे. हिरानंदानी इस्टेट येथील पालिका आयुक्तांच्या बंगल्याची संरक्षक भिंत आणि त्या शेजारी असलेल्या सार्वजनिक उद्यानामधून एक नाला वाहतो. या नाल्यातून येणारी दुर्गंधी आणि डासांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी पालिकेनं या नाल्यावर जाळ्या टाकल्या आहेत. प्रायोगिक तत्वावर हे काम करण्यात आलं होतं. शिवसेनेचे नगरसेवक संभाजी पंडित यांनी आपल्या प्रभागातही निविदा न मागवता अशा जाळ्या बसवण्याची अजब मागणी पालिका आयुक्तांकडे केल्यामुळं बंदिस्त नाल्याचं प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय.
लोकमान्य नगर परिसरात झोपडपट्टी असून येथील नाले योग्य पद्धतीनं साफ होत नाहीत. या नाल्यांमुळं या परिसरात घाणीचं साम्राज्य असतं, त्याचा त्रास नागरिकांना होतो. यासाठी पालिका आयुक्तांच्या बंगल्याजवळील नाले ज्याप्रमाणे बंदिस्त करण्यात आले त्याच धर्तीवर लोकमान्य नगरमधील जनतेचा त्रास दूर करावा अशी मागणी पंडित यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे. नऊ महिन्यांपूर्वी ही मागणी पालिकेच्या कार्यकारी अभियंत्यांकडे केली होती, पण त्याला कोणत्याही प्रकारचं उत्तर मिळालं नाही. त्यामुळं आयुक्तांना एक न्याय आणि सर्वसामान्यांना एक न्याय महापालिकेच्या माध्यमातून दिला जात आहे का, असा प्रश्न पंडित यांनी उपस्थित केलाय. आपल्या प्रभागातील नाल्यांवर जाळ्या बसवून याचं उत्तर आपण द्यावं असं आवाहन पंडित यांनी पालिका आयुक्तांना केलंय. ठाणे पोलीस आयुक्तालयात घडणाऱ्या गुन्ह्यांमध्ये पकडल्या जाणाऱ्या आरोपींपैकी अगदीच नगण्य आरोपींना शिक्षा होत असल्याचं उघड झालंय. राज्य गुन्हे नोंद संस्थेनं राज्यातील गुन्ह्यांविषयी सादर केलेल्या अहवालातून ही बाब उघड झाली आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयात खून, खुनाचे प्रयत्न, बलात्कार, चोरी, दरोडे, अपहरण, फसवणूक अशा विविध प्रकारचे तेरा हजाराहून अधिक गुन्हे गेल्या वर्षी घडले घडले होते. त्यापैकी ठाणे पोलीस आयुक्तालयानं नऊ हजार गुन्ह्यांचा तपास पूर्ण केलाय. यामध्ये सतरा हजाराहून अधिक आरोपींना अटक करण्यात आली असून त्यातील बारा हजार आरोपींच्या विरोधात आरोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आलंय. पण यातील अगदी नगण्य आरोपींनाच शिक्षा होऊ शकली आहे. पोलीस तपासातील ढिलाई, सबळ पुरावा जमा करण्यात आलेलं अपयश, फिरणारे साक्षीदार, आरोपपत्रातील तांत्रिक चुका अशा विविध कारणांमुळे गुन्हेगारांना शिक्षा मिळण्यात अडचणी निर्माण होत असल्याचं सांगितलं जातं. अलीकडेच ठाण्यात न्यायालयात गुन्हा टिकावा यासाठी तपास करा कसा करावा याचं प्रशिक्षणही देण्यात आलं होतं, पण आरोपींना होत असलेल्या शिक्षा पाहून हे प्रशिक्षण अयशस्वी झाल्याचं दिसतंय. ठाणे महापालिकेच्या कामाची आतापर्यंत देशभरात दखल घेतली जात होती, पण आता ठाणे महापालिकेच्या कामाची आंतरराष्ट्रीय पातळीवरही दखल घेतली जाते. ठाणे महापालिकेनं पर्यावरण विमुख ऊर्जा विकास साधण्यासाठी सुरू केलेल्या प्रयत्नांची दखल घेऊन ऊर्जा प्रकल्प राबवण्यासाठी संयुक्त राष्ट्र संस्था आणि युरोपियन प्राधिकरणानं पालिकेला तब्बल एक लाख युरोंचं अनुदान जाहीर केलंय. देशातील सहा राज्यांमधील सोळा शहरांमधून ठाणे महापालिकेची यासाठी निवड करण्यात आली आहे. जागतिक तापमान वाढीचा दुष्परिणाम टाळण्यासाठी अपारंपरिक ऊर्जेचा वापर, ऊर्जा संवर्धन, हरितगृह वायूचं उत्सर्जन कमी करण्यासाठी सध्या सर्वत्र प्रयत्न केले जात आहेत.
या पार्श्वभूमीवर विकसनशील देशांमध्ये ऊर्जा विकास कार्यक्रम हाती घेण्यात आले असून भारतातून यासाठी ठाणे शहराची निवड झाली आहे. ठाणे महापालिकेनं सौर ऊर्जेचा वापर आपल्या अनेक कार्यालयात केलाय. महापालिकेच्या इमारतीवर सौर ऊर्जेद्वारे पाणी गरम करणारी यंत्रणा, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील सौर ऊर्जेवर चालणारी वातानुकूलित यंत्रणा, एल ई डी आणि इंडक्शन लाईटचा वापर अशा अनेक योजना पालिकेनं यशस्वी केल्या असून या यशस्वी योजनांमुळेच पालिकेला हे एक लाख युरोंचं अनुदान जाहीर झालंय.